हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय. तर शिवरायांना वंदन करून आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर पाहूया आपल्याला आज डिवाइन काय मेसेजेस देणार आहेत, तसेच तुमची करंट एनर्जीही आपण चेक करून घेणार आहोत. सो जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया आपण डिवाइन आपल्याला आज काय गायडन्स करणार आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, ancestors, Archangel Michael, Archangel Raphael, please guide me. Okay, ठीक, थोडंसं मेसेजेस घेऊया आपण. तर दिसून येते आपल्याला की आपल्याला कार्ड्स मिळालेले आहेत. Three of sword, ace of sword, ace of cups, the Hierophant and the two of swords. तर याच्यावरून आपल्याला दिसून येते आजची एनर्जी जी आहे ती नक्कीच येथे प्रेमाच्या संदर्भात आहे, त्यांच्या डिव्हाइन लवच्या संदर्भात आहे. ते खूप जास्त आपल्या पार्टनरला मिस करत आहेत, खूप जास्त एक कम्युनिकेशन हवं आहे त्यांना, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे आणि येथे दिसून येत आहे जे पार्टनर आहेत ते येथे खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत आणि काहीही कनेक्शन सध्या जाणवत नाहीये. मे बी असू शकतं काही नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन येथे भरपूर जास्त इंडिकेट होत आहे अँड त्यामुळे एनर्जीसी थोड्या थोड्या आपल्याला दिसून येते निगेटिव्ह झालेल्या आहेत. मे बी असू शकतं जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांची सध्या द्विधा मनस्थिती आहे अँड खूप जास्त एक निगेटिव्ह थिंकिंग त्यांची चालू आहे. त्यांना वाटत आहे कदाचित आपलं जे हे नातं आहे त्यामध्ये खूप जास्त डिस्टर्बन्स आहे. मे बी असू शकतं की त्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आहे आणि तुम्हाला आता भीती वाटत आहे की आपले जे पार्टनर आहेत ते त्यांच्या थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये खूप जास्त खुश आहेत आणि त्यामुळे तुमची जी एनर्जी आहे ती येथे दुःखी झालेली दिसून येत आहे आणि खूप जास्त एक विचार करत आहात तुम्ही, कारण की थर्ड पार्टी सिच्युएशनमुळं तुमच्या मनामध्ये इथे कुठेतरी जी काही निगेटिव्हिटी आहे ती खूप जास्त वाढलेली आहे.
पण येथे दिसून येत आहे की ज्या कुणाबद्दल तुम्ही विचार करत आहात ते एक हिरोफंट आहेत अँड आपल्याला दिसून येते ते डिवाइनशी कनेक्टेड आहेत, स्पिरिच्युअल आहेत, आध्यात्मिक आहेत, एक आत्मरूपी आहेत. तर त्यांच्याकडे सर्व गोष्टींविषयी एक आपण म्हणतो ना चावी आहे त्यांच्याकडे सुखाची. तुमच्या मला हसू येते बट आहे खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी आहे, बट येथे खूप जास्त परमेश्वराचं प्रेम आहे तुमच्यावरती. एक खूप जास्त ध्यान मेडिटेशन करून तुम्ही आता ह्या स्थितीपर्यंत आलेले आहात की असल्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीचा तुमच्यावरती आता प्रभाव होत नाही आहे. कारण की डिवाइनने तुमच्याकडे एक शस्त्र दिलेलं आहे आणि त्या शस्त्रानुसार तुम्ही तुमचं जीवन चालवत आहात. आणि ते शस्त्र काय आहे तर ते आहे मेडिटेशन, ध्यान. तुम्ही खूप जास्त डिवाइनची भक्ती करताय, सेवा करताय. दिसून येते जे कोणी पीपल्स हा व्हिडिओ पाहत आहे तर ते खूप जास्त परमेश्वराची भक्ती करतात आणि त्यांचा खूप जास्त विश्वास आहे. तसेच ध्यान आणि मेडिटेशन सुद्धा खूप जास्त ते करतात आणि एक अशा स्थितीला आलेले आहेत की त्यांची जी मेंटॅलिटी आहे ती एका आध्यात्मिक च्या खूप जास्त वरच्या स्तरावरती आलेली आहे आणि त्यामध्ये भीती, फिअर, इन्सिक्युरिटी, एन्झायटी यासारख्या ज्या निगेटिव्हिटी यासारख्या ज्या लो व्हायब्रेशन एनर्जीज आहेत त्यांना कुठे येथे थारा मिळताना दिसून येत नाहीये. आणि ह्या कोण आहेत तर ह्या क्वीन आहेत. तर हा व्हिडिओ जो कोणी पाहत आहे तर ते त्यांच्या जीवनामध्ये क्वीन आहेत. त्यांच्या हातामध्ये एकदम सुंदर असा कप आहे आणि तो त्यांच्या नक्कीच भावनांचा कप आहे. त्यांच्या मनातील उच्च प्रतीच्या ज्या भावना आहेत, प्युअर भावना आहेत, त्याचा हा कप आपल्याला दिसून येत आहे. आणि ही जी फिमेल एनर्जी आहे ती आता सध्या खूप जास्त डिवाइनशी कनेक्टेड आहे. खूप जास्त ध्यान मेडिटेशन करून एका आनंदयुक्त स्थितीमध्ये पोहोचली आहे, पीसमध्ये आहे. तर ह्या निगेटिव्ह एनर्जीचा त्यांच्यावरती प्रभाव होत नाही आहे, परंतु तरीसुद्धा थर्ड पार्टी त्यांना ट्रिगर करण्याचा प्रयत्न करत आहे. मे बी तुम्हाला काही सोशल मीडियावरती किंवा इकडं कुठेतरी इतर ठिकाणी काही तुम्हाला व्हिडिओज दिसत असतील, काही पोस्ट दिसत असतील त्यांच्या, आणि त्यामुळे तुम्हाला कुठेतरी थर्ड पार्टी थर्ड पार्टी जी व्यक्ती आहे ती तुम्हाला एक ट्रिगर देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही ह्या अशा एनर्जीमध्ये जावं आणि आतापर्यंत तुम्ही जे काही स्थान मिळवलेलं आहे तुमच्या जीवनामध्ये, म्हणजे खूप जास्त इनर वर्क करून तुम्ही आता इथपर्यंत आलेले आहात, हिरो फंडची एनर्जी झालेली आहे तुमची, तर ती कुठेतरी डाऊन व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. परंतु परमेश्वराचं तुमच्यावरती खूप जास्त प्रेम आहे आणि तुमचंही परमेश्वरावरती खूप जास्त प्रेम आहे, भक्तिभाव आहे तुमच्या मनामध्ये. सो ह्या एनर्जीला सध्या तरी थारा मिळताना दिसून येत नाही. तर पाहू. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.
ओके ओके ठीक आहे, एवढे मेसेज आपण घेऊया. तर दिसून येतंय आपल्याला तुमच्यातील जी divine masculine and divine feminine energy आहे ती बॅलन्स झालेली आहे. सो येथे जे काही ट्रिगर तुम्हाला मिळत आहे किंवा जे काही धक्के तुम्हाला जीवनामध्ये तुम्हाला वाटत आहे की आपल्याला ही थर्ड पार्टी सिच्युएशन देऊ इच्छित आहे, परंतु त्याला तुम्ही येथे कुठेही रिस्पॉन्स देणार नाही आहात, कारण की तुम्ही आता तुमच्यातली स्त्रीतत्व अँड पुरुष तत्व जे आहे ते येथे आपल्याला दिसून येतंय, त्यांचं एकीकरण झालेलं आहे. म्हणजे येथे बॅलन्समध्ये सिच्युएशन आलेल्या येथे दिसून येत आहे. मे बी फायनान्शियली सुद्धा तुमची ग्रोथ झालेली येथे दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुमच्यातील जी एनर्जी आहे ती बॅलन्स झालेली आहे. फायनान्स सुद्धा तुमच्याकडे आता चांगल्या प्रमाणात सोर्स येताना दिसून येत आहे. सो भविष्याची एनर्जी किंग ऑफ पेंटिकलची आहे, तर भविष्यामध्ये खूप जास्त एक मनी, पैसा तुम्ही अट्रॅक्ट केलेला दिसून येत आहे. अँड हे कशामुळे घडलंय तर दिसून येते स्पिरिच्युअलिटीमध्ये गेल्यामुळं, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पुढे गेल्यामुळं तुमच्यातील जी एनर्जी आहे ती येथे बॅलन्स झालेली दिसून येत आहे. मागे खूप जास्त एक टॉवर मुवमेंट आला तुमच्या जीवनामध्ये, त्यानंतर तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये गेलात आणि खूप जास्त बॅलन्सची सिच्युएशन आता दिसून येत आहे. आपल्याला दिसतंय की चॅरियटचं कार्ड आहे, तुम्ही खूप जास्त एक आध्यात्मिक जो प्रवास आहे त्यामध्ये पुढे गेलेला आहात आणि सक्सेसची एनर्जी तुमच्याकडे येत आहे. सो जे काही ट्रिगर मिळत आहेत तर त्यांचा तुमच्यावरती काहीही परिणाम येथे होणार नाही आहे, कारण की तुमचे जे पर्सन आहे ते खूप जास्त तुमच्याविषयी इमोशनल आहेत अँड खूप जास्त लव्हिंग एनर्जीज आहेत. तर दिसून येतंय हा कप त्यांनी हातात धरलेला आहे, म्हणजे खूप जास्त एक प्रेमही त्यांच्या मनात तुमच्याविषयी आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे, कारण की ते लवकरच तुमच्यापर्यंत येत आहेत. एक पॉझिटिव्ह चेंजेस सुद्धा तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो तुमचे पर्सन तुमच्याकडे येणार आहे. So claim it this reading and असंच आध्यात्मिक क्षेत्रात पुढे जा, ध्यानधारणा करत राहा, यासाठी तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. सो हा एक छोटासा व्हिडिओ होता जो की तुमची करंट एनर्जी आणि डिवाइन गायडन्सवरती होता. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाला त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग पाहिजे, काउन्सिलिंग पाहिजे त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करा. So thank you so much.